असे भाषण करायचे आणि आता लगेच जिहादी सनातनी.
कुठं आता पण फुले शाहू आंबेडकरांनी मी सोडलं का? ऐकलं का तुम्ही भाषण? नीट ऐकत जावा तुम्ही माझं.
नाही, पण तुम्ही सांगताय की जिहादी सनातनी,
फुले शाहू आंबेडकर काय पुरोगामीचीच काय मक्तेदारी अशातला भाग नाही.
पण तुम्ही
अरे जो छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची तोडफोड करतो त्याची काय पूजा करायची? त्या जिहादीला नाही ठोकलं पाहिजे. अन्नपूर्णा मातेच्या मंदिरामध्ये अश्लील चाळे केले, मूर्तीवरती लघुशंका केली, त्याचं काय करायचं? त्याचा काय सत्कार करूया का तुमच्या हस्ते?
त्यावेळेस पण होत होतं ना, तुम्ही ज्यावेळेस वंचितमध्ये होता त्यावेळेस पण या सगळ्या घटना घडत होत्या.
कुठं? अरे जेव्हा होतात तेव्हा बोलायला पाहिजे ना. मी आज बोलतोय, त्याच्यावरती तुम्ही व्यक्त व्हा ज्यांना कुणाला व्हायचं आहे. माझी भूमिका मी मांडत राहणार. मी काय तुम्हा कुणाला विचारून भूमिका मांडावी असे नाही परिस्थिती.
पडळकरांचं काय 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 परिवर्तन झालं पुरोगामी ते सनातनी?
अरे कोण पुरोगामी होतं? ते कोण पुरोगामी असतील त्यांना जाऊन भेटा तुम्ही.
तुम्ही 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 वंचितच्या होता ना,
तुम्ही कोण पुरोगामी असतात, तुमच्यावर जरा पुरोगाम्यांचा जास्त पगडा दिसतोय, त्यांना जाऊन भेटा त्या थोतांड लोकांना. मी पुरोगामी वगैरे कधी नव्हतो, आज बी आहे.
आंबेडकरांबरोबर होता तुम्ही,
अरे आंबेडकर साहेबांची भूमिका मी आज पण मांडतो ना, ते काय पुरोगाम्याला विचारून मांडू का?
तर ते स्वतः
आंबेडकर साहेब काय कुणाची काय मक्तेदारी नाही, ते आमचे आहेत, आम्ही त्या विषयावरती बोलणार.
ओके.